महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील रहिवासी आणि पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनवर कार्यरत असणाऱ्या पोलीस हवालदार विजय चव्हाण यांच्या हत्येबाबतची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. या हत्येचं मुख्य कारण म्हणजे विजय चव्हाण यांच्या पत्नीचे विवाहबाह्य संबंध होते, ज्यामध्ये ते अडथळा ठरत होते. या हत्येचं गूढ गुगल पे वरून केलेल्या 24 रुपयांच्या पेमेंटमुळे उकललं आहे. विजय चव्हाण हे मूळचे अमळनेर येथील असून ते पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनवर कार्यरत होते. ते घनसोली येथे राहत होते. तर विजय चव्हाण यांची पत्नी पूजा हिचे भूषण ब्राह्मणे याच्यासोबत विवाहबाह्य संबंध होते. या प्रेम संबंधात विजय अडथळा ठरत असल्यानं तिने आपल्या पतीचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. प्रियकर भूषण आणि मामेभाऊ प्रकाशच्या मदतीनं हत्येचा मास्टर प्लॅन तयार केला. प्रकाशनं विजय यांच्यासोबत 31stच्या पार्टीचं नियोजन केलं. त्यानंतर सायंकाळी विजय आणि प्रकाश यांनी पार्टी केली. त्यानंतर त्यांनी बाजूलाच असलेल्या हातगाडीवर बुर्जी घेऊन ते गाडीत बसले. त्यानंतर ठरल्याप्रमाणे गाडीमध्ये आधीपासूनच हजर असलेल्या प्रियकर भूषण आणि प्रवीण यानं गळा आवळून हत्या केली. हत्येनंतर आरोपींनी अपघाताचा बनाव करण्यासाठी 1 जानेवारी रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृतदेह रबाळा ते घनसोली रेल्वे मार्गावर ठाण्यावरून वाशीच्या दिशेनं जाणाऱ्या पहिल्या लोकल रेल्वेसमोर फेकण्यात आला होता. मोटरमनच्या लक्षात आल्यानं त्यांनी गाडी थांबवत आणि रेल्वे आणि वाशी पोलिसांना माहिती दिली, ज्यामुळे मारेकऱ्यांचा तपास सुरू झाला. विजय चव्हाण यांच्या गुगल पे वरून अंडाबुर्जी हातगाडीवर 24 रुपयांचे ऑनलाईन पेमेंट केले असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. हातगाडीवर सीसीटीव्हीचा तपास केला असता मयत विजय चव्हाणसोबत त्याचा मेहुणा असल्याचं दिसून आलं होतं. त्याचा मेहुणा आणि पत्नीचा मामेभाऊ यानं दारू पाजली पिल्यानंतर अंडाबुर्जी खाण्यासाठी गेले होते. त्यावरून मेहुणाला पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं संपूर्ण घटनेचा उलगडा पोलिसांसमोर केला. विजय चव्हाण यांच्या पत्नी पूजा चव्हाण आणि तिचा प्रियकर भूषण ब्राह्मणे यांनी त्यांच्या भावासोबत मिळून हत्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. आरोपींमध्ये पूजा चव्हाण, भूषण ब्राह्मणे, प्रकाश चव्हाण आणि प्रवीण पनपाटील यांचा समावेश आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या सर्व आरोपींना अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.